हा, नमस्कार.
हा, नमस्कार.
ऐका ना, तुम्ही जी रक्कम सांगितली ना, थोडी जास्त वाटली का म्हणलं, बाकी नाही.
हा, नाही, त्यात थोडेफार कमी जास्त पण होऊ शकतात, कारण की पुढे याच्या वेळेस.
10-1 हजार. हॅलो.
हा.
ते चार टेबलला जाणार ना तहसीलदार कचेरीत?
हा, चार टेबलला जाणार ना.
पहिलं कुठं सर्कल?
हा, सर्कल.
तिथं काय द्यावे लागतील का?
हा, सर्कलचं तुमच्या आलं ना, सर्कल.
कुठे लिपिक, कारकून आणि नायब तहसीलदार का?
हा.
प्रत्येक टेबलला पैसे द्यावे लागेल का?
प्रत्येक टेबलला जाणार ना.
काही 100-500 दिले तर नाही होणार का ते?
नाही, कुणबी विचारतो तो काय साधा दाखलाय का? साधा असता तर मग ठीक होतं.
पण मी म्हणलं मग किती मागतील?
कुणबी म्हणता प्रत्येक टेबलला 2-2, 3-3 हजार रुपये घेतातच. त्यामुळे
प्रत्येक टेबलला का?
हा.
मग नायब तहसीलदारांसहित खालच्या कारकुनापर्यंत प्रत्येकाला द्यावे लागते?
हा, प्रत्येकाला द्यावेच लागतात.
बघा ना थोडं.
हा,
कमी जास्त नाही?
थोडे कमी जास्त होतील, पण नक्की अंदाज नाही सांगू शकत. पण एक 10 पर्यंत तरी धरूनच चालू एक अंदाज.
तहसील कचेरीचा 10,000 रुपये धरून चालावं लागेल. बरं बरं, चालतंय. बघ बघा, थोडं कमी जास्त होत असेल ना, मी कळवतो.
हो.